नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई गोवा महामार्गावरती आपण आहोत. मित्रमंडळींसोबत आम्ही फिरायला आलो आहे. संध्याकाळचे सहा वाजले आहेत. आता आम्ही राजापूरकडे निघालो आहे. या महामार्गावर हातीवले येथे आमच्याच भागातील म्हणजे होळी गावातील विकास करगुटकर या युवकाने छोटासा धाबा कम हॉटेल घातलेला आहे. त्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलो आहे. आमचे मित्र राजू भांजी मुंबईवरून जेव्हा केव्हा येतात तेव्हा याच ठिकाणी जेवायला थांबतात. आज खास गावठी चिकनचा बेत आमच्यासाठी केलेला आहे. पुरी आहे, चिकन आहे, कांदा रस्सा आहे आणि स्पेशली आमच्यासाठी हे जेवण त्यांनी बनवलेलं आहे आणि मुद्दाम आम्ही या ठिकाणी थांबलो आहे. मी तुम्हालाही आग्रह करेन, तुम्ही जर या मार्गावरून प्रवास करत असाल तर या हॉटेलमध्ये, या धाब्यावरती नक्की थांबा. हा विकास आहे, विकास करगुटकर आणि त्यांची पत्नी दोघेही मेहनत घेत आहेत, खूप मेहनत घेत आहेत आणि हायवेच्या बाजूलाच त्यांनी हा छोटासा धाबा सुरू केलेला आहे. खूप सुंदर नाश्ता देखील असतो. त्यांचा नंबर मी या व्हिडिओच्या शेवटी देतो आहे. तुम्ही कधी येणार असाल, तुम्हाला गावठी चिकन वगैरे खायचं असेल तर अगोदर कॉल करा. मी नेहमी म्हणत असतो, हायवेच्या बाजूला ज्या रिकामी आणि मोक्याच्या जागा आहेत त्या जागेवरती आपल्याच भागातील तरुणांनी व्यवसाय सुरू केले पाहिजेत. बाहेरील किंवा परराज्यातील लोकांनी येऊन त्या जागा अडवून तेथे व्यवसाय करण्यापेक्षा आपल्याच भागातील लोकांनी जर त्या जागा अडवल्या आणि तिथे व्यवसाय केला तर आपणही त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. जेव्हा कधी या रस्ते प्रशासनाला जागेची आवश्यकता भाग भासेल तेव्हा त्या नक्की त्यांना परत देऊ, पण आता सध्या रिकामी असतील तर तिथे व्यवसाय सुरू केले पाहिजे. आमचा हा विकास करगुटकर त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे. अशा या युवकांच्या मागे आपण देखील खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत हा व्यवसाय यांचा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही कधी आलात हायवेवरून तर नक्की विकासला फोन करा आणि या हॉटेलमध्ये या.
थोडे तरी घे. थोडे तरी घे. नाही, थोडे- अरे थोडे तरी घे. नाही, नाही. अरे नाही, थोडे तरी घे रे बाबा, असं नाही. मेहनत करताय रे तुम्ही बाबा. चल मीना, बघू आता दोन तीन दिवस असेल तर एकदा येतो जेवायला.
हो या. हा चालेल, या. फोन करा.
हां.
बाकी.